आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या म्हणजे एकवीस जूनला आलेली आहे शुक्रवारी वटपौर्णिमा. शुक्रवारी आलेल्या वटपौर्णिमेला खूप महत्त्व दिला दिलेलं आहे, कारण की या दिवशी बघा आपण माता लक्ष्मी भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. तर पौर्णिमेच्या तिथीला माता लक्ष्मी भगवान विष्णू पृथ्वीवर असतात. तर त्या जे लोक त्यांची उपासना सेवा त्यांचं ज कोणी जप करत असेल तर त्यांच्यावर ते प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी कायम दाखवतात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुळशीचे हे पाच पाने येथे ठेवायचे आहे. घरातील गरिबी दारिद्र्य जाऊन सुख समृद्धी येईल. मनातील कितीही कठीण इच्छा पूर्ण होत नसेल ती देखील पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या घरातील सर्व अडचणी, प्रॉब्लेम, दारिद्र्य दूर होईल. तर बघा, शुक्रवारी वटपौर्णिमा आलेली आहे, म्हणजे एकवीस जूनला वटपौर्णिमा आलेली आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे याबद्दलचीच तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. वटपौर्णिमा हा सण प्रत्येक सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी तसेच कायम आपल्याला सौभाग्य सौभाग्य राहावं यासाठी व्रत करत असतात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पवित्र झाडाची पूजा करत असतो, म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करत असतो, कारण की वडाच्या झाडाला खूप दीर्घ आयुष्य असतं. त्यामुळे आपल्या पतीला तसंच आयुष्य लाभावं यासाठी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा करत असतो. तर या दिवशी आपल्याला तुळशीचे हे पाच पानं ठेवायचे आहे. तर ते कुठे ठेवायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्याला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान वगैरे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर एक तांब्या घ्यायचा आहे. तांब्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला तुळशी मातेला म्हणजे जल अर्पण करायचं आहे. सोबत उदबत्ती देखील घ्यायची आहे, दोन उदबत्त्या आणि ते पाणी पाणी घेऊन आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. ती उदबत्ती तुळशी मातेला लावायची आहे. लावल्यानंतर आपण प्रार्थना करायची आहे, आपल्या प्रत्येक इच्छा, गरिबी दारिद्र्य दूर होऊ दे, घरात सुख समृद्धी होऊ दे, मनातील कठीण इच्छा पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना करून आपल्याला तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा मारायची आहे. अकरा प्रदक्षिणा मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुळशीचे चांगले पाच पानं आपल्याला तोडून घ्यायचे आहे.
आणि तुम्हाला जर हे बुधवारी तोडणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणजे गुरुवारी तोडणं जर शक्य नसेल आदल्या दिवशी तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेला क्षमा मागून तुम्ही हे आपल्याला कोणत्या उपायासाठी पानं लागणार आहात ते त्यासाठी तुम्ही प्रार्थना करून हे पानं तोडायचे आहे. शक्यतो तुम्ही गुरुवारी सकाळी तुळशी मातेला जल अर्पण करून स्नान वगैरे केल्यानंतर जल अर्पण करून तुम्ही हे पाच पानं तोडायचे आहे. हे पाच पानं चांगले असावे, होल नसावे, चिरलेले नसावे. हे चांगले पाच पानं आपल्याला तोडायचे आहे. पानं तोडत असताना ते नख्यानं न तोडता आपल्याला बोटाने तोडून घ्यायचे आहे. हे पाच पानं तोडून घेतल्यानंतर एका डिशमध्ये ठेवायचे आहे. डिशमध्ये ठेवल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून आपल्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा ते नसेल तर बाळकृष्णाच्या मच्यासमोर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते पानं ठेवल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून घ्यायचा आहे. काय होईल तेवढी सेवा करून घ्यायची आहे. सेवा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर ते पानं ठेवल्यानंतर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. घरातील दारिद्र्य जाऊ दे, सुख समृद्धी येऊ दे, मनातील पर प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि हे म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यातले ते पाच पानं आपल्याला उचलून घ्यायचे आहे. उचलून घेतल्यानंतर सर्वात अगोदर एक तुळशीचं पान आपल्याला कुठे ठेवायचं आहे, जिथे आपली तिजोरी आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरात तिजोरी असते असं नाही, जिथे आपण दागिने पैसे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. प्रत्येकाकडे तिजोरी असते असं नाही, जिथे आपल्या महत्त्वाचं साहित्य आपण जिथे ठेवतो तिथे हे एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं तु-, दुसरं तुळशीचं पान आपल्याला हे आपल्या धान्यामध्ये जिथे आपण धान्य साठवतो, गहू, तांदूळ, बाजरी किंवा कोणतेही धान्य असो, त्या धान्याच्या पोत्यामध्ये किंवा कुटीमध्ये आपल्याला हे दु-, तुळशीचं दुसरं पान टाकायचं आहे. त्यानंतर तिसरं पान हे आपल्याला आपल्या पतीच्या पाकिटमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे जी पतीची पाकिट असतं, प-, त-, पिशवी असते, त्यामध्ये आपल्याला हे पान ठेवायचं आहे. कारण की वटपौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण पूजा करत असतो, तर त्याच्याकडे अखंड लक्ष्मी राहावी म्हणून हे पान देखील पाकिटमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर एक पान हे आपल्याला किचन ओटा जो आहे तिथे आपल्याला हे एक पान ठेवायचं आहे. की किचन ओट्यावर तुम्ही किचन ओट्यावर किंवा गॅस शेगडीवर देखील हे एक पान ठेवू शकता आणि एक उरलेलं पान हे आपल्याला देवासमोरच ठेवायचं आहे. अशा प्रकारे हा तुम्ही अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. पौर्णिमा देखील माता लक्ष्मी भगवान विष्णूला समर्पित असतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच वटपौर्णिमेच्या दिवशी हा तुळशीच्या पानांचा पाच पानांचा उपाय नक्की करा. घरातील तुमचे जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे, कठीण इच्छा पूर्ण होत नसेल ते पूर्ण होईल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतील आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल. त्यासाठी तुम्ही हा उपाय करायला विसरू नका. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या साड्या शुभ रंग आहे त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, शुभ मुहूर्त कोणता आहे याची व्हिडिओ देखील मी बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. ते जर तुम्ही अजून बघितले नसेल तर नक्की बघा. तर नक्की तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या हे पाच पानांचा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि मनो मनोकामना देखील पूर्ण व्हायला मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.